केंद्राच्या निर्यात बंदी मागे घेतल्याच्या निर्णयानुसार तात्पुरती दरवाढ वगळता प्रतिटन $550 किमान निर्यात मूल्य व सोबत 40% निर्यात शुल्क असल्याने कांदा पुन्हा गडगडला आहे. सध्या राज्यात कांद्याला प्रति किलो सरासरी 15 रुपये दर आहे, तर निर्यातीसाठी 18 रुपये निर्यात शुल्क निर्यातदारांना मोजावी लागत आहे. त्यामुळे उत्पादक निर्यातदार संकटात असताना केंद्राचा डोळा महसूल वाढीवर असल्याची स्थिती आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कांदा निर्यात बंदी मागे घेतल्याची घोषणा नुकतीच केंद्र सरकारच्या वाणिज्य विभागाने केली. त्याचा चांगलाच गाजावाजा केला. त्या दिवशी कांद्याची तात्पुरती दरवाढ दिसून आली. मात्र कांदा दर पुन्हा घटले आहेत. उत्पादन खर्चाच्या तुलनेत 2 पैसे पदरी मिळावी एवढीच माफक अपेक्षा कांदा उत्पादकांची आहे. मात्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे बाजारपेठेत अस्थिरता आहे. यामध्ये दोन्ही बाजूने शेतकऱ्यांची पिळवणूक सुरू आहे. Vidarbha news bureau, Nashik.